Chandrapur शहरातील रामनगर पोलीस हद्दीत येत असलेल्या इंदिरानगर येथे 13 जूनला झालेल्या घरफोडी प्रकरणात रामनगर पोलिसांनी इंदिरानगर येथील 8 आरोपींना अटक केली. या चोरट्यांनी 7 ठिकाणी चोरी करून तब्बल 4,22,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. दिशांत लांडगे, श्रेयस पिल्लारे, प्रणय जुमडे, सचिन उर्फ डागी, रमेश पोहनकर, अयान हाफिज शेख, मोहम्मद नूर आझाद शेख, सोहेल सय्यद, रोहित जुपनाके असे अटकेतील आरोपीचे नाव आहे. इंदिरानगर येथील रहिवासी राहुल इंगोले हे 13 जून रोजी घराला कुलूप लावून बाहेरगावी गेले असता या संधीचा फायदा घेत आरोपींनी घराचे कुलूप तोडून घरातील सोन्या चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम लंपास केली. या प्रकरणी इंगोले यांनी रामनगर पोलिसात तक्रार दाखल केली. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी तपास करीत 8 आरोपींना अटक केली. यावेळी आरोपींची चौकशी केली असता त्यांनी 7 वेगवेगळ्या ठिकाणी चोरी केल्याचे कबुली दिली. ही कारवाई रामनगर पोलिसांनी केली.
दिनांक 16 जून रोजी आमची पूर्ण DB staff अधिकारी हे पोलीस स्टेशन हद्दीत घडलेल्या घरफोडीचे पूर्ण तपास करत असताना त्यांना 8 संशयित इसम मिळाले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांच्याकडून विविध टोटल 7 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. सदर गुन्ह्यात एकूण 2,18,777 रुपयाचा किमती मुद्देमाल, रोख रक्कम व माल असा मिळून आलेला आहे. त्यांची 4 दिवस पोलीस कस्टडी घेण्यात आली होती. आज 3 जणांची पोलीस कस्टडी समाप्त झालेली आहे. उर्वरित 5 जणांना दुसऱ्या गुन्ह्यात वर्क करण्यात आले. एकूण पोलीस स्टेशन रामनगरचे 7 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत.